कला ही नेहमी गरिबाच्या झोपडीत जन्माला येते आणि महालात जन्म घेतात ती गरिबाची रक्त पिणारी ढेकणं, हे साम्यवादी विचार घेऊन अखंड महाराष्ट्राच्या मुक्ततेसाठी, मुंबईसहित महाराष्ट्रासाठी साहित्याच्या संदर्भातून चळवळ उभी करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. त्याचप्रमाणे स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी. या दोघीही महामानवांच्या पुण्यतिथी व जयंतीनिमित्त आज गुरुदेव सेवाश्रमच्या वतीने असेल आणि सर्व समाजमनाच्या वतीने असेल, आज आमच्या या समाज बांधवांना, दलित, वंचित, दुर्बल घटकातील समाज बांधवांना या ठिकाणी एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम आपण आयोजित केला. आणि अण्णाभाऊ साठेंचे विचार असतील, लोकमान्य टिळकांचे विचार असतील, या दोघी महामानवांचे विचार घेऊन आज या समाज मानवामध्ये ते रुजून जे शोषितांसाठी, वंचितांसाठी लोकशाहीर त्या ठिकाणी लढले, अखंड महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये साहित्याच्या माध्यमातून 35 कादंबऱ्यांच्या माध्यमातून आज ज्या हुतात्म्यांना ज्या ठिकाणी आपण आज स्मरण करतो की ज्यांच्यामुळे मुंबई आज महाराष्ट्राची राजधानी आहे, आज त्यांचं जर स्मरण ज्या वेळेला करतो त्यावेळेला अण्णाभाऊ साठेंनासुद्धा आपल्याला स्मरण करावं लागेल. एवढं महान कार्य अण्णाभाऊ साठेंचं होतं. ही पृथ्वी शेषनागाच्या डोक्यावर नाही आहे, तर ही पृथ्वी दलित, वंचित त्या ठिकाणी कामगारांच्या मेहनतीवर उभी आहे, हे परखडपणे त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंनी मांडलं आणि समाजाला विशिष्ट दिशा दिली. समाजाला दशेतून दिशा देण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी केलं. आणि अण्णाभाऊ साठेंना आपल्याला श्रद्धांजली त्या ठिकाणी आणि खरोखर एक त्यांना आपण म्हणू की त्यांच्या विचारांप्रती समर्पण आपल्याला केव्हा ठरेल, ज्या वेळेला आपण अण्णाभाऊ साठेंचे विचार समाज मनात रुजू, युवांमध्ये रुजू आणि पुनश्च एकदा तोच उत्साह घेऊन या महाराष्ट्राच्या मातीसाठी, या भारताच्या मातीसाठी आपण लढू. आणि त्यामुळेच आज अण्णाभाऊ साठेंना जयंतीनिमित्त, त्याचप्रमाणे लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीनिमित्त भारतीय जनता पार्टी असेल, भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून संकटमोचक नामदार श्री गिरीशभाऊ महाजन यांच्या माध्यमातून आम्ही सर्वांना त्या ठिकाणी शुभेच्छा आणि लोकमान्य टिळकांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.